नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांची मागणी ही आरक्षणासंदर्भातल्या प्रचलित कायद्याच्या चौकटी बाहेरची होती आणि ती मागणी ही चौकटीच्या आतमध्ये घेऊन मराठा समाजाला व्यापक स्वरूपामध्ये आरक्षणाचा लाभ द्यायचा असं श्री देवेंद्र फडणवीस सांगत होते आणि त्यामुळे त्यांची आता कसरत होताना दिसते. कारण जो जी आर काढला त्याच्यावरून खूप सारा संभ्रम आहे. मी तर असं म्हणेन की मराठा समाजात संभ्रम आणि ओबीसीमध्ये अस्वस्थता, म्हणजे संभ्रमाबद्दल आता दोन जी आर काढून राज्य सरकारनं त्यातला संभ्रम बराच कमी करण्याचा प्रयत्न केला. ते दोन जी आर मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. दोन तारखेचे जी आर आहेत, तीन तारखेला निर्गमित झालेत, म्हणजे काल महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवरती ती प्रकाशित झालेली आहेत आणि म्हणून त्याचं विश्लेषण करणं गरजेचं आहे, कारण त्यातनं तो जो शब्द होता तो वगळला. दुसरीकडे ओबीसी समाजातली जी खदखद आहे ती कमी करण्यासाठी अतुल सावे ह्या ओबीसी समाजाच्या नेत्याला आज नागपूरमध्ये ओबीसींचं जे साखळी उपोषण सुरू आहे ते सोडवण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे. श्री देवेंद्र फडणवीसच आधी जाणार होते अशी चर्चा होती, माहीत नाही, बहुतेक तिथे उरणमध्ये त्यांचा एक कार्यक्रम आहे त्याच्यामुळे असेल किंवा आणखी चुकीचा संदेश जाऊ नये, दोन समाजातला जो तेढ वाढते आहे असं जे सरकारचं किंवा इतर काही लोकांचं म्हणणं असू शकतं किंवा समज असेल किंवा तसं होऊ नये असा प्रयत्न असेल, म्हणून अतुल सावे हे आता तिथे जाऊन हे साखळी उपोषण थांबवण्याचा प्रयत्न करतात. बरं, इथे ओबीसी नेत्यामध्ये पण एक वाक्यता नाहीये. ओबीसी नेत्यातले छगन भुजबळ असं म्हणतात की आम्ही याचा कायद्याचा अभ्यास करू आणि नंतर बोलू, मंगळवारी बुधवारी न्यायालयात पण जाऊ. दुसरीकडे तायवाडे असं म्हणतायत की ह्यामुळं काही ओबीसींचं आरक्षण त्याचं काही नुकसान झालेलं नाहीये. आणि इकडे लक्ष्मण हाके की यांनी तर सरळ तो जी आरच फाडून टाकला आणि ते उद्या श्री अजित पवार यांच्या बारामतीतनं ह्या ओबीसीच्या हक्काचं आरक्षणाचं बचाव असं म्हणत एक कॅम्पेन म्हणजे आंदोलनच सुरू करतायत, तिथून ते संघर्ष यात्रा असणार आहे. आणि म्हणून हे जी तीन नेत्यांची तीन वेगवेगळी भूमिका आहे त्याचं विश्लेषण केल्यानंतर ओबीसीतली अस्वस्थता काय आहे हे समजावून सांगितल्यानंतर आता सरकारने काढलेले दोन जे जी आर आहेत ते माझ्या हातामध्ये आहेत, ते आपण समजून घ्यायला हवेत, कारण ह्या जी आरच्या अनुषंगानेच सगळी कारवाई होते आहे. पहिला जो जी आर आहे तो मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्थितीबाबत तसंच इतर संलग्न बाबीवरील शिफारशीवर करावयाच्या कार्यवाहीबाबत माननीय मंत्री जलसंपदा म्हणजे श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय झाला आणि त्यासाठी एक मंत्रिमंडळ समिती गठीत झाली आणि मग त्या समितीनं दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक बैठक घेतली आणि ज्याचा आदेश श्री मनोज जरांगे पाटील यांना दिला. त्याप्रमाणे पहिला आदेश निर्गमित झाला आहे की मराठा समाजाच्या मागण्यावर माननीय मंत्रिमंडळ उपसमितीनं दिलेल्या निर्देशानुसार शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. एक, मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना आर्थिक मदत व नोकरी देण्याबाबतची प्रलंबित राहिलेली कार्यवाही तातडीनं करण्यात यावी. किती दिवस ही मुदत नाहीये. दोन, गृह विभाग शासन निर्णय दोन वीस नऊ दोन हजार बावीस प्रमाणे मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्याबाबतची उर्वरित प्रक्रिया सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्यात यावी. ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत इथे मुदत आहे. नंबर तीन, आतापर्यंत शोधलेल्या अठ्ठावन्न लाख नोंदी अभिलेख सर्व ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात याव्यात. सदरची कार्यवाही सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यात पूर्ण करावी. चार, जात प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनिमय अधिनियम दोन हजार व त्या अंतर्गत असलेल्या नियमानुसार जात पडताळणीची कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून नव्वद दिवसात पूर्ण करावी. माझ्या मते याचा चौथा जो मुद्दा आहे ना, तो मराठा समाजासाठी फार दिलासादायक आहे. कारण इतकी तिथे लाचखोरी सुरू होती की अर्ज दाखल केला की एकतर अर्ज नियमात आहे त्याप्रमाणे देता येतं म्हणा, नाहीतर रिजेक्ट करा, पण तेही करायचं नाही. मग जमेल तेवढे पैसे खाण्याच खाण्याची खाबुगिरी सुरू होती. हे मला ह्या सगळ्या आंदोलनातल्या अनेक लोकांशी बोलल्यानंतर लक्षात आलं. म्हणजे लोक ना कशाच्या पद्धतीनं काय ह्या कोणत्याही समस्याचा आपल्या आर्थिक कारणासाठी उपयोग करून घेतील काही सांगता येत नाही. मी एवढंच संवेदनशील वातावरण आहे तरी सुद्धा यांचं धाडस होतं की तुम्हाला हे जे काही जात प्रमाणपत्र आहे त्याचं व्हेरिफिकेशन करून देण्यासाठी पैसे द्या आणि मग पैसे देऊन ते त्याचं करून देतात. असो. आणि पाच, माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त समिती एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून आता ही या वर्षाअखेरपर्यंत शिंदे समितीला मुदतवाढ आहे. शिंदे समितीचं काम आहे की ओबीसी समाजाच्या ज्या नोंदी आहेत त्या किती आहे त्याची नोंद घ्यायची. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे पात्र हा जो शब्द होता त्याच्यावरून जो बराच खल चालू आहे तो पात्र शब्द वगळण्यात आला आहे. हैदराबाद गॅझेटेरियल मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत, त्यामुळं हा जो आक्षेपाचा भाग होता की पात्र हा शब्द वगळा, सरकारनं नव्या जी आर मध्ये पात्र हा शब्द वगळलेला आहे. आणि मग बाकीची प्रस्तावना जी आधीची होती जी आपण समजून घेतलेली की मराठवाडा कसा महान आहे, मराठवाडा कशी संतांची भूमी आहे, मग मराठवाडा हा हैदराबाद संस्थांचं राज्य होतं, मग मराठवाडा हा नंतर रजाकाराचा वगैरे संघर्ष होऊन मराठवाडा हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला या देशामध्ये सामील झाला. मराठवाड्यात पाचच जिल्हे होते तेव्हा, आता आठ जिल्हे आहेत. आणि तोच सगळा संदर्भ मग मराठवाड्यात त्यावेळेला मराठा म्हणजेच कापू असं तिकडे म्हटलं जात होतं. तिथल्या काही जमाती जाती ह्या कशा ओबीसी म्हणजे आत्ताच्या ओबीसी आणि तेव्हाच्या कुणबी वगैरे होत्या. ही सगळी प्रस्तावना दिल्यानंतर आता शासन निर्णय असा आहे की या संदर्भात वाचा क्रमांक एक ते तीन अन्वये मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी एक, मराठा कुणबी दोन किंवा तीन कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. आणि मी म्हणालो होतो की श्री मनोज जरांगे पाटील हे जिंकलेले आहेत, कारण जी गोष्ट सरकार मान्यच करत नव्हतं ती गोष्ट आता एका अर्थाने मान्यच केली सरकारनं. गॅझेट हे आरक्षणासाठीचा एक महत्वाचा निकष लावला. किती जणांना लाभ होईल, कायद्याच्या चौकटीवरती ते बसेल का वगैरे, ही बाब इथे चर्चेची नाहीये. जे जरांगे पाटलांना हवं होतं ते सरकारने केलं आणि त्यात सुधारणा पण केली. आणि आता पुढे तीच समिती जी तुम्हाला माहिती आहे ती ती समिती मराठा कुणबी मराठा म्हणजे मराठा समाजाच्या व्यक्तीला कुणबी दोन कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशी तीन प्रमाणपत्र देण्यासाठी समिती असेल. ती समिती ग्राम महसूल अधिकारी एक, ग्रामपंचायत अधिकारी दोन, सहाय्यक कृषी अधिकारी तीन अशा तिघांची मिळून असेल. आणि मराठा समाजातील भूधारक ज्यांना जमीन आहे तसेच भूमिहीन ज्यांना जमीन नाही, शेतमजूर किंवा बटईनं शेती करत असलेल्या व्यक्तींकडं शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रात राहत असल्याचं प्रमाणपत्र सादर करावं. म्हणजे काय, पिंपरी चिंचवडमध्ये मराठवाड्यातले लाखो लोक राहतात, मुंबईमध्ये हजारो लोक राहतात किंवा आणखी कुठेतरी राज्यात विस्थापित झाले असतील, गावं सोडून गेले असतील, तर हे लोक असं म्हणू शकतात की मी माझे कुटुंबीय एकोणीसशे सदुसष्ट साली मराठवाड्याच्या ह्या ह्या जिल्ह्यात राहत होतो, माझ्या नातलगांच्या ह्या ह्या नोंदी आहेत, त्यापैकी ह्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या व्यक्तीच्या अफिडेव्हिटवरती मला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं. इतकी साधी सोपी प्रक्रिया मी चार दिवसापासून समजावून सांगतो आहे, तीच पुन्हा सरकारनं आणखी स्पष्ट करून सांगितली. आणि पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र सादर करावं. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशामध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचं प्रमाणपत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रमाणपत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्यानं आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देण्यात येईल. माझ्या मते कोणाला काय त्याचं कायदेशीर अभ्यास करायचा असेल ते कल करू देत या याचा, कारण शासकीय जी आरचा गेली पंचवीस वर्ष मी अभ्यास करतो आहे. शासकीय जी आरचा ज्याला जशा पद्धतीनं अनुकूल वाटेल तसा त्याचा अर्थ काढता येतो, काढला जातो. इतकी स्पष्टता या जी आरमध्ये आहे की जवळपास मराठा समाजाला महा मराठवाड्यातल्या प्रत्येकाला त्यांच्या पूर्वजाच्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावरती जातीचं प्रमाणपत्र मिळण्याची शक्यता इतकी स्पष्टता या जी आरमध्ये आहे. अर्थात पुन्हा पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याच्या वंशावळीचा संदर्भ सरकारने या नव्या जी आरने काय घेतलाय ते आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणून मी म्हटलं की आमचं ह्या प्रत्येक घडामोडीकडं अत्यंत बारकाईने लक्ष आहे. आणि मी वारंवार सांगतोय की महाराष्ट्र या क्षणाला एका विशिष्ट पातळीवरती उभा आहे. त्याचं आकलन तुमच्याबरोबर मलाही करून घेणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्र हा एकेकाळी देशाला दिशादर्शक होता. थांबूया आपण इथे.